नाशिक जिल्ह्यातील वाडीवरे पोलीस स्टेशन हद्दीत धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सारूळ शिवारातील मोकळ्या माळरानात सुमारे पंचवीस वर्षांच्या अज्ञात तरुणीचा मृतदेह आढळून आला आहे. संबंधित तरुणीच्या मानेवर धारदार शस्त्राने वार केल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असून खून झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. मयत तरुणीने काळ्या रंगाचा टी शर्ट, फिकट निळ्या रंगाची जीन्स, पायात पांढरे स्पोर्ट शूज व काळे सॉक्स परिधान केले होते. तिच्या गळ्यात बारीक पिवळ्या धातूची चेन तसेच हाताच्या बोटांतील अंगठ्या आढळून आल्या आहेत. या प्रकरणी वाडीवरे पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांकडून तपासाची चक्रे वेगाने फिरवली जात आहेत. दरम्यान वरील वर्णनाशी साधर्म्य असलेली कोणतीही तरुणी अलीकडे बेपत्ता असल्यास संबंधितांनी तात्काळ वाडीवरे पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वाडीवरे पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा. संपर्कासाठी मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ सहा दोन पाच शून्य नऊ सात. Rushali Solanki, bureau report, Nashik.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS चोवीस तास.